वाजली वाटते बेल, आले वाटते. आले तुम्ही, घ्या पाणी. आता निवांत पाणी प्यायचं. नाही नाही जमणार. आधी मोबाईल. काय आहे मोबाईल मध्ये काय? आणि आल्याबरोबर तर टीव्ही बघत बसले तुम्ही. दिवसभराची बायको काय काय केलं बायको हे विचारायला तुम्हाला वेळ नाही. हो, कसं वेळ मिळणार तुम्हाला? दिवसभराचा मोबाईल बघायला वेळ मिळेल ना? हम्म. मग दिवसभर काय करताय? हा, झोपा काढताय का तिथं ऑफिसला? मग मोबाईल तर पाहतच असाल ना? तरी घरी घरी आल्यावर पुन्हा तेच मोबाईल आणि टीव्ही, मोबाईल आणि टीव्ही.
मम्मी हे घे.
रामा रामा, देवा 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 देवा, ही लिपस्टिक! अरे किती सारी लिपस्टिक लावली.
अरे काय होते लावलं तर नॉर्मल आहे मम्मा आजकाल. जात आहे मी कॉलेजला, बाय. मम्मा मी आली.
आली तू? इतक्या उशीर आली? अरे बापरे, घड्याळात किती वाजले बघ. तीन वाजले, तीन. आणि दररोज किती वाजता येते? एक वाजता येते. मग दोन तास इतकं का उशिरा ग?
अगं झालं तर झालं मम्मी, आता आली आहे ना मी, असू दे.
अरे देवा, आणि तुझी लिपस्टिक कुठे गेली? लिपस्टिक किती लिपस्टिक लावून गेली होती.
अरे अरे मम्मा, मी पाणीपुरी खाल्लं त्या त्याच्यामुळे लिपस्टिक निघली आहे. तू पण ना.
नाही, खरंच सांगतो.
अगं मम्मा तुझी शपथ, मी खरंच पाणीपुरी खाल्ली आहे, त्याच्यावर निघाली आहे ती.
ए देवा, पसारा करून ठेवतात बाई. काय म्हणजे दिवसभर मी कामच करत बसेन. हो, मी कामच करणारी आहे ना, अजून काय?
मम्मी मला तुझ्याशी काही बोलायचं आहे.
काय बोलायचं आहे?
आधी तू बस बरं बस, मला काही बोलायचं ते.
ह, काय बोलायचं आहे तुला आता? पटापट बोल, माझे खूप काम आहेत. हं.
अगं मम्मी मला एक गोष्टीसाठी तुझी परमिशन पाहिजे.
हा, कशासाठी परमिशन?
तू आधी प्रॉमिस कर, तू मला हो म्हणशील.
प्रॉमिस कशी करणार मी? तू आधी सांग काय आहे तर.
ठीक आहे सांगते. मम्मी आम्ही ना पुढच्या महिन्याच्या दोन तारीखला आम्ही गोवाला चाललो, आमचं प्लॅन बनलाय,
गोवाला कशासाठी जायचं आहे
फिरायला जाणार आहे असंच.
आणि कोण कोण जाणार आहे?
सगळे बॉईज गर्ल्स सगळेच आम्ही.
बॉईज जाणार आहे? बॉईज सोबत चालली तू?
मी एकटी थोडी चालली मम्मा, ते फ्रेंड्स आमचे, आम्ही सगळे ग्रुप सर्कल आहे आमचा मोठा.
नाही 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 नाही, बॉईज जातील तर तू जायचं नाही.
अरे यार पण आज सगळे चालले, मी एकटीच राहिले, मी नाही जाऊ का?
नाही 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 नाही, मी तुला परवानगी देणार नाही. बॉईज असतील तर परवानगी मिळणार नाही.
अरे पण बॉईज पण ते एक व्यक्ती आहे. नाही ना, मला ते परमिशन.
काय नाही नाही, मला परमिशन द्यायचीच नाहीये तुला. नाही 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 नाही.
मम्मी का माझं बॉटल कुठे आहे? मला कॉलेज जायचं, उशीर होत आहे. माझी बॉटल, अच्छा बॉटल दिसली पण मला ते रेडवाली बॉटल न्यायची ती कुठे आहे? आणि माझं गॉगल?
मम्मी, माझी बॅग पण नाही दिसत, मला वेळ होता, पटकन सांग. माझी वॉच पण नाहीये, कुठे गेली तर? अरे यार मम्मी को, माझं काहीच सामान नाही दिसतंय. मग कुठ काय काम करता ये ना पटकन. अरे यार मम्मी, माझं टिफिन बॉक्स रेडी झालं का की जाऊ मी कॉलेजला? अ मम्मी, तू बोलत का नाही का? मला किती लेट होत आहे, तुला समजत तरी आहे का? बोल, सांग कुठे आहे माझं सामान?
有人。